मनोरमा परिवाराचा 2024चा साहित्य पुरस्कार जाहीर झाला असून साहित्य क्षेत्रातील विविध लेखन, कविता, कथासंग्रह तसेच ललित लेखसंग्रह लिखाण करणाऱ्या विविध मान्यवरांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. यामध्ये मनोरमा बँक साहित्य पुरस्कार गोंदियाचे ॲडव्होकेट लखनसिंह कटरे यांना, तर अमरावतीचे डॉक्टर प्रमोद गारोडे तसेच बेळगावचे आनंद मेनसे, सोलापूरचे संग्राम गायकवाड यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. त्याचबरोबर मनोरमा मल्टीस्टेट पुरस्कृत मनोरमा साहित्य पुरस्कार ठाण्याच्या ॲडव्होकेट सुजाता जाधव, छत्रपती संभाजीनगरच्या डॉक्टर ललित अधाने तसेच पुण्याचे डॉक्टर संदीप सांगळे यांना जाहीर झाला आहे. त्याचबरोबर स. रा. मोरे ग्रंथालयातर्फे मनोरमा साहित्य सेवा पुरस्कार सोलापूरच्या सेवानिवृत्त शिक्षिका सुनेत्रा पंडित, बेळगावचे प्रतापसिंह चव्हाण आणि गोव्याच्या चित्रा क्षीरसागर यांना देण्यात येणार आहे. त्याचबरोबर विशेष सत्कार म्हणून ठाण्याचे अशोक समेळ, दादरच्या मधुरा वेलणकर, साटम, सोलापूरच्या अस्मिता गायकवाड आणि सोलापूरच्या डॉक्टर कविता मुरुमकर यांना हा विशेष सत्कार करण्यात येणार असल्याचे मनोरमा बँकेचे चेअरमन श्रीकांत मोरे यांनी सांगितले. हा पुरस्कार सोहळा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, त्याचबरोबर मनोरमा साहित्य मंडळी व महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा पश्चिम मनोरमा परिवाराचे सोलापूरचे श्रीकांत मोरे तसेच ज्येष्ठ सिनेकलावंत अशोक समेळ, मधुरा वेलणकर आणि महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे प्रमुख कार्यवाह सुनीता राजे पवार यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे संयोजन मनोरमा सखी मंचच्या अध्यक्षा शोभा मोरे, मनोरमा साहित्य मंडळीच्या उपाध्यक्ष अस्मिता गायकवाड, त्याचबरोबर मनोरमा साहित्य मंडळीचे कार्यवाह संतोष सुरवसे, मनोरमा साहित्य मंडळ मंडळी निवड समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजशेखर शिंदे, सोलापूर विद्यापीठाचे सहाय्यक कुलसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे हे करणार आहेत.
साहित्य संमेलनामध्ये पुरस्कार आम्ही देत होतो, पण साहित्य संमेलनाचा संपूर्ण खर्चाचा आवाका, तर त्या आवाक्यामध्ये साधारणपणे लाखो रुपये खर्च व्हायचा. पण त्याऐवजी आपण असा निर्णय घेतला की ग्रंथालय आपण स्थापन करू आणि म्हणून स. रा. मोरे ग्रंथालय हे आपण याच बिल्डिंगमध्ये, आपण जिथं आता प्रेसला बसलो आहे तिथं वरच्या मजल्यावरती आपलं सुरू झालेलं आहे. आणि या ग्रंथालयाची कल्पना पण अशी सुचली की पुरस्कार देत असताना दरवर्षी 200-500 पुस्तकं आमच्याकडे येत होती आणि हे जी पुस्तकं यायची, मग ह्या पुस्तकाचं करायचं काय? सुरुवातीला आम्ही काही पुस्तकं वाटली शाळांना, कॉलेजना, महाविद्यालयाला. नंतर असा विचार आला की हे पुस्तक वाटण्यापेक्षा आपणच ग्रंथालय सुरू करू. आणि मग संस्थापक चेअरमन सदाशिव रामचंद्र मोरे हे बँकेच्या स्थापनेपासून जवळजवळ 12 वर्षे चेअरमन होते आणि म्हणून सदाशिव रामचंद्र मोरे, त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये आम्ही स. रा. मोरे ग्रंथालय असं आपण म्हणूयात. तर ते ग्रंथालय स्थापन झालं. त्यावेळेला मोहिनीताई पत्की आमच्या तळवलकर मॅडम महापालिकेत विरोधी पक्षनेत्या होत्या, त्यांच्या माध्यमातून आपण हे सुरू केलं आणि आज ग्रंथालयामध्ये जवळजवळ 4,500 ते 5,000 पुस्तकं सध्या आमच्याकडे आहेत.
अल्पावधीत आमचा असा विचार आहे की हे पुरस्कार देत असतानाच 1-2 वर्षामध्ये ग्रंथालयाला ग्राउंड फ्लोअरला आणून पब्लिकसाठी हे ओपन करायचं. साधारणपणे एक 7,000 पुस्तकापर्यंत आपण हे ग्रंथालय सुरुवातीला नेऊ आणि पब्लिकसाठी ओपन करू. या सांगण्याचा उद्देश असा आहे की साहित्य संमेलनाचा खर्च आम्ही ग्रंथालय आणि पुरस्काराच्या माध्यमातून आम्ही तो वाटप करू आणि राज्यभर मनोरमा बँकेची मराठी भाषेची जी चळवळ आहे, मराठी ग्रंथ, मराठी नाटक, साहित्य, समीक्षा, कविता, नाट्यक्षेत्र या सर्व क्षेत्राला आपण पुरस्कार देतो. केवळ मराठी साहित्य, कथा, कादंबरी एवढ्यापुरता आम्ही मर्यादित ठेवलेलं नाही आहे. आपण जर पाहिलं असेल की आज महाराष्ट्राच्या साहित्य क्षेत्रामध्ये जे दिग्गज नेते आहेत, मग आपण म्हटलं की आपण सगळे साहित्य सभाचे अध्यक्ष आपल्या डोळ्यासमोरून तुम्ही घ्या. जसं मनोरमा परिवार जोशी साहेब आलेला आहे त्या 20 वर्षामध्ये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.